मागील वेळेस शिरसगावला मी आले होते, त्यावेळी भाषणामध्ये म्हणाले होते की पंढरपूरचा विठ्ठल कमरेवर हात ठेवून उभा आहे आणि हा विठ्ठल आपला काम करण्यासाठी समर्थ आहे. असं बोलल्यानंतर मला त्रास झाला, परंतु जो माणूस काम करतो त्याच्याविषयी बोलायला मला कोणताही संकोच वाटत नाही. शेवटी काम करणाऱ्या माणसालाच माणूस सर्व पुढाकार देत असतो. कोणत्याही जातीपातीचं राजकारण न करता सर्वांना धरून काम करणारा जो नेता असेल तो कधी थांबत नाही आणि ती विकासाची गंगा विठ्ठलरावांनी आपल्या भागामध्ये आणली आहे. आपल्या भाषणामधून विठ्ठलराव लंघे यांच्या कामाचं तोंड भरून कौतुक केलं. जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांनी वाकडी येथील एक कोटी रुपयांच्या निधी मंजुरीकरण वाकडी ते धनगरवाडी तसेच गेडेगाव ते सुरेगाव तीस लक्ष रुपये किमतीच्या रस्ता भूमिपूजन प्रसंगी त्या बोलत होत्या.
ज्यावेळेस बंधारे असतील, शाळा असतील, अंगणवाडी असतील, आरोग्य केंद्र असतील, आणि त्यावेळेस हे बीजेपीमध्ये असल्यामुळे त्यांनी माझा कार्यक्रम घेतला, ताई तुम्ही याल का? म्हटलं मला काही अडचण नाही, मी पक्षविरहित काम करते. आणि त्यावेळेस मला असं आठवतं, आपण देवीचं दर्शन घेतलं आणि त्यावेळेस उद्घाटन करत असताना भाषणामध्ये मी बोलले होते की पंढरपूरचा विठ्ठल कमरेवर हात ठेवून उभा आहे, पण आपला हा विठ्ठल दोनाचे चार करण्यासाठी समर्थ आहे. त्यावेळेस मला त्रास झाला, परंतु जो माणूस चांगला काम करतो त्याच्याविषयी बोलायला कोणतीही अडचण मला वाटत नाही. शेवटी काम करणाऱ्यालाच माणूस सर्व पुढाकार पुढाकार देत असतो. आणि कोणत्याही जातीपातीचं राजकारण न करता सर्वांना बरोबर घेऊन जाणार जर नेता असेल तर गावाचा विकास कुठेही थांबत नाही. अशा पद्धतीने विकासाची ही गंगा आपली चालूच राहणार आहे. आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांनी केलेलं कार्य या दहा वर्षामध्ये आपण जर बघितलं तर सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य माणसांचे प्रश्न काय आहेत, अडीअडचणी काय आहेत हे त्यांनी समजून घेतलेलं आहे. खरं तर वास्तविक पाहता आपण इतक्या वर्ष राजकारणामध्ये काम करत आहोत आणि साठ वर्षापुढच्या व्यक्तींना जी काही वयोश्री योजना आहे ही त्यांनी जी सुचवली, खरंच मनापासून द्यावे तेवढे आभार त्यांचे कमी आहे. लक्ष पिल्लांपाशी जरी तिकडचं नेतृत्व करत असेल तरी आपले हे जीवाला जीव देणारे जे लोक असतात यांच्यासाठी सुद्धा निश्चितच काम केल्याशिवाय तो राहणार नाही, अशी माझी स्वतःची वैयक्तिक इच्छा आहे. आज आपण बघतो मोदी साहेबांनी जे काम केलेलं आहे, अयोध्येसारखा प्रश्न बघा, रामाने बाराच वर्ष वनवास भोगला आणि त्यांना अयोध्येमध्ये यायला पाचशे वर्षाची वाट बघावी लागली. हा अयोध्येचा प्रश्न सुद्धा इतक्या सुंदर पद्धतीने त्यांनी हाताळला आणि बावीस जानेवारीला आपल्या अयोध्येमध्ये जी रामाची प्राण प्रतिष्ठा केली, अक्षरशः दोन तीन दिवस एवढी कडक थंडी असताना सुद्धा सूर्याचं दर्शन तिथं होत नव्हतं, परंतु रामाच्या मूर्तीचे जेव्हा प्राण प्रतिष्ठा झाली त्या दिवशी सकाळी सूर्याची किरण तिथं आले आणि रामाच्या चेहऱ्याचा म्हणजे जे मूर्तीचे चेहरा सुद्धा बदलला, एकदम हसरा असा चेहरा रामाच्या मूर्तीचा आपण बघितलं. आता मला गुरु गोकुळ म्हटलं, मी आताच अयोध्येहून आलो म्हणून, रामाच्या मूर्तीचा चेहरा बघितल्यावर आपल्याला सुद्धा एक प्रकारचा आनंद झालेला आहे आणि असा प्रश्न सुद्धा त्यावेळेस हाताळला गेलेला आहे. बाकीच्या
पंतप्रधान मोदी यांचे कौतुक केले. याप्रसंगी ते बोलताना म्हणाले की कोरोना काळामध्ये हजारो लोकांचे प्राण वाचवण्याचं काम कोरोना लसीकरणाच्या माध्यमातून त्यांनी केलं. अनेक योजना मोदी सरकारनं सर्वसामान्यांसाठी उपलब्ध करून दिल्या. या निमित्ताने विशेष आभार मी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे मानतो की तालुक्यामधील ज्या ज्ञानेश्वर महाराजांचा पारायण सप्ताह प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये होतो, ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी अख्ख्या विश्वाला गवसणी घातली असं एक स्थळ ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी पैस खांबाला टेकून ज्ञानेश्वरी हा महान ग्रंथ निर्माण केला, असं स्थान आपल्या सर्वांकडून दुर्लक्षित राहिलं. याचा विकास व्हावा यासाठी अनेक भाविक देशभरामधून या ठिकाणी यावे यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी निर्णय घेतला आणि दोनशे कोटींचा विकास आराखडा त्या ठिकाणी मंजूर केला. संपूर्ण राज्यामध्ये आपल्या तालुक्याचं नाव उज्ज्वल करण्याची भूमिका नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतली आहे. सर्वांगीण विकास करण्याची भूमिका विखे पाटील परिवाराकडून नेहमी होत असते, असं बोलताना लंघे यांनी विखे पाटील यांचे आभार व्यक्त केले.
सरकारनं निर्णय घेतला आणि सर्व लोकांना, गोरगरीब सर्वसामान्य माणसापासून तर श्रीमंत माणसापर्यंत त्या ठिकाणी मोफत लसीकरण केलं. हजारो लोकांचे प्राण वाचवण्याचं पुण्य या सरकारने त्यावेळेस मिळवलं. अनेक योजना आहे, मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, परंतु विशेष आभार मला माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे मानायचे की आत्ताच ताई आठ चार दिवसामध्ये नेवासा तालुक्यामध्ये साहेबांनी मागच्या महिन्यामध्ये एक बैठक घेतली मध्ये आणि सातत्यानं साहेबांच्या भाषणात, मी परवा श्रीरामपूरला होतो, डॉक्टर साहेब होते, मला गावामध्ये साहेबांनी उल्लेख केला की ज्या ज्ञानेश्वर महाराजांचं पारायण सप्ताह प्रत्येक खेड्यापाड्याच्या गावामध्ये होतात, ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी अख्ख्या विश्वाला गवसणी घातली, असं एक स्थळ की ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी पैस खांबाला टेकून ज्ञानेश्वरी सांगितली, असं पवित्र स्थळ आपल्या सर्वांच्याकडून दुर्लक्षित राहिलं. त्याचा विकास व्हावा, उद्धार व्हावा, अनेक भाविक देशभरातून त्या ठिकाणी यावेत आणि म्हणून साहेबांनी एक निर्णय घेतला आणि दोनशे कोटींचा विकास आराखडा तयार करून मंजूर केला. आणि म्हणून संपूर्ण राज्यामध्ये आपल्या नेवाशाचं नाव उज्ज्वल करण्याची भूमिका आदरणीय साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे. सर्वांगीण विकास करण्याची भूमिका विखे पाटील परिवाराच्या माध्यमातून होत आहे. आदरणीय सुजय दादा सारखे.
याप्रसंगी बाळासाहेब मुरकुटे, सुषमा खरे, अंकुश काळे, भाऊसाहेब फुलारी, संतोष काळे, प्रदीप ढोकणे, दत्त पोटे, संभाजी काळे, मंगला गायकवाड, मंगल काळे, अश्विनी काळे, ॲडव्होकेट पोलीस पाटील अंजली काळे, नलिनी काळे यांच्यासह महिला वर्ग, युवक पुरुष वर्ग, गेडेगाव वाकडी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.